बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीची जोरदार रणधुमाळी सुरू झाली असून भाजप आणि शहर विकास आघाडी असे दोन्ही पॅनल प्रचारात गुंतली आहेत. यामध्ये सद्यस्थितीत तरी भाजपनं आघाडी घेतली आहे. एकीकडे शहर विकास आघाडी स्थापन व्हायला आणि त्यांचे नगराध्यक्ष नगरसेवक पदाचे उमेदवार जाहीर व्हायला काहीसा विलंब झाला होता, तर दुसऱ्या बाजूला भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे तसंच त्यांचे इतरही बरेच उमेदवार निश्चित होते. त्या अनुषंगानंच त्यांनी प्रचार यंत्रणा राबवायला सुरुवात केली होती. त्याचाच परिणाम म्हणजे प्रचारात तरी भाजपची सरशी आहे. बुधवारी सायंकाळी कणकवली शहरातील प्रभाग 6, 7 इथं भाजपतर्फे प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी भाजपचीच सत्ता येणार असल्याचा विश्वास नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे यांनी व्यक्त केलाय. रॅलीत प्रभाग 7च्या उमेदवार सुप्रिया नलावडे, प्रभाग 6च्या उमेदवार स्नेहा अंधारी या देखील सहभागी होत्या.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने प्रचाराची जोरदार रणधुमाळी सुरू झाली आहे. यामध्ये सद्यस्थितीत तरी भाजप पक्ष आघाडीवरती आहे. भाजपतर्फे प्रत्येक प्रभागामध्ये बैठका घेतल्या जात आहेत, डोअर टू डोअर प्रचार केला जात आहे, प्रचार फेऱ्या काढल्या जात आहेत. नुकतीच प्रभाग 6 आणि 7 येथे प्रचार फेरी संपन्न झाली आहे. त्याच अनुषंगाने आपल्याशी बोलत आहेत कणकवलीचे भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे. समीर भाई, कोकणसाद लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. नुकतीच तुमची एक प्रचार फेरी आता पार पडली आहे. प्रत्येक प्रभागामध्ये अशा प्रचार फेऱ्या होत आहेत आणि नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळतो आहे, त्याविषयी काय सांगाल?
आज वॉर्ड क्रमांक 6 स्नेहा अंधारी यांच्या वॉर्डामध्ये आणि वॉर्ड क्रमांक 7 सुप्रिया नलावडे यांच्या वॉर्डामध्ये प्रचार फेरी राबवली. प्रचार फेरीला सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी सर्व उपस्थित होते. महिला भगिनींचा प्रतिसाद बघा, सर्व महिला भगिनीसुद्धा उपस्थित होत्या. अतिशय चांगलं वातावरण कणकवली शहरामध्ये झालेलं आहे. कणकवली शहर हे भाजपमय झालेलं आहे. निवडणुकीला थोडेच, मतदानाला थोडेच दिवस शिल्लक राहिले असताना अतिशय चांगला प्रतिसाद कणकवली शहरातील जनतेचा मिळतोय. केलेल्या विकास कामांच्या जोरावरच कणकवली नगरपंचायतीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही.
समीर भाई, मागील वेळी प्रभाग क्रमांक जो 7 आहे, ज्याने तुम्हाला ज्याच्यामध्ये तुम्ही प्लस होता, पुढे होता. प्रभाग जो 6 आहे त्याच्यामध्ये तुम्ही थोडेसे काहीसे मागे होता. सध्या परिस्थिती काय आहे?
आता तुम्ही मुद्दामून तुम्हाला सांगतो, वॉर्ड क्रमांक 6मध्ये सुद्धा आम्हाला चांगलं मताधिक्य मिळेल, नगरसेविकासुद्धा चांगल्या मताने निवडून येईल आणि नगराध्यक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारची मतं असतील. आणि सगळ्यात हायेस्ट मतदान वॉर्ड क्रमांक 7मध्ये नगराध्यक्षाला सुद्धा मिळणार आणि नगरसेविकेला सुद्धा मिळणार. त्याच्यामुळे कणकवली शहरामध्ये 17च्या 17 नगरसेवक जे उभे केले आहेत भारतीय जनता पार्टीने, ते 17च्या 17 नगरसेवक येतील. त्यामध्ये एक राष्ट्रवादीचा नगरसेवक आहे अभित नाईक, 17 वॉर्ड नंबर 17मध्ये. त्याच्यामुळे 17ही नगरसेवक निवडून येऊन भारतीय जनता पार्टी आपला झेंडा फडकवणार आहे.
आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हे होते समीर नलावडे. कणकवली शहर सध्या भाजपमय झालेलं आहे, त्याच्यामुळे कणकवली नगरपंचायतीवरती भाजपचा झेंडा फडकणार आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, Kokansad live, Kankavli.